राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक फ्लॅगशिप प्रोग्रॅम आणला. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही या योजनेचं नाव आहे. महिला बाल कल्याण विभागामार्फत ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेचा एक सुधारित GR आता 3 जुलैला आलेला आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने बरेचसे बदल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये यापूर्वी काही लाभार्थी सुटत होते त्यांचाही त्याच्यामध्ये समावेश केला आहे. त्याच्यामध्ये पूर्वीची जी अट होती 21 ते 60, आता ती 65वर केलेली आहे, 21 ते 65. आणि त्याच्यामध्ये अविवाहित महिलांचा पण समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये काही गोष्टी होत्या की आपल्याकडे जे डॉक्युमेंट लागणार होते त्या योजनेकरता, त्याच्यामध्ये 15 वर्षाचा अधिवास गरजेचा होता, त्याच्यामध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट आणि 2.5 लाखाच्या आतील उत्पन्नाचा दाखला गरजेचा होता. परंतु ते दोन दाखल्यांच्याकरता मोठ्या प्रमाणावर गर्दी होत होती. शासनाच्या ते लक्षात आल्यानंतर शासनाने त्याच्यामध्ये पुन्हा एकदा सुधारणा केली की ज्याच्याकडे ऑलरेडी म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्यांना पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आपण ऑलरेडी दिले त्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आतलंच आहे, त्याच्यामुळे त्यांनी वेगळा दाखला काढावा याची काही आवश्यकता राहणार नाही. म्हणजे ज्यांच्याकडे पिवळा आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना आम्ही डायरेक्ट ते रेशन कार्ड PDF त्याची अपलोड करणार आहे त्या नारी शक्ती ॲपवर, आणि त्याच्यामुळे उत्पन्नाच्या दाखल्याची अट त्यांना राहणार नाही. आणि इतरांना म्हणजे हे दोन्ही नसणाऱ्यापैकी ज्याचं उत्पन्न 2.5 लाख आहे त्यांच्यासाठी आपण उत्पन्नाचे दाखले आणि देण्यासाठी मोठ्याच प्रमाणावर आपण मंडळ अधिकारी स्तरावर आता कॅम्प घेतो आहे. कालच जिल्हाधिकारी महोदयांनी सर्व यंत्रणांची बैठक घेतली, त्यामध्ये सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व BDO, सर्व तहसीलदार, सर्व CO आणि महिला व बाल कल्याण विभागाचे सर्व अधिकारी यांच्यासोबत काल बैठक घेतली. त्याच्यामध्ये त्यांनी सविस्तर सूचना दिलेल्या आहेत की ग्रामपंचायत लेवलवर सगळ्यांनी एकत्रित म्हणजे अंगणवाडी सेविका किंवा त्या गावचे तलाठी, ग्रामसेवक यांनी त्या गाव लेवलला एकत्रित कॅम्प घ्यावं, म्हणजे त्याच ठिकाणी एकत्रितपणे दाखले जे काही किंवा त्यांची कागदपत्रे मिळू शकतील आणि लगेच तिथं संग्राम जे आपले सरकार ॲप आहे त्याच्यामध्ये त्यांना अपलोड करता येईल. आता डोमिसाईलचं जे सर्टिफिकेट अट होती त्याच्यामध्ये पण शिथिलता आणण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये डोमिसाईल आपण देतो ते 15 वर्ष महाराष्ट्रात जे राहतात त्यांना आपण डोमिसाईल सर्टिफिकेट इश्यू करतो. मग ज्याच्याकडे 15 वर्षाचे रेशन कार्ड आहे, म्हणजे 15 वर्षापूर्वी काढलेलं महाराष्ट्र म्हणजे या ठिकाणचं, किंवा मतदार ओळखपत्र आहे 15 वर्षापूर्वीचं, किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आहे की इथं 15 वर्षापूर्वी शिकत होतं, किंवा जन्म दाखला आहे, म्हणजे ॲक्च्युली याच डॉक्युमेंटच्या आधारे आपण डोमिसाईल सर्टिफिकेट देतो आहे. जर तीच डॉक्युमेंट असतील तर तुम्हाला सर्टिफिकेटची गरज नाही.
म्हणजे ती डॉक्युमेंट तुम्ही दाखवा आणि अपलोड करा आणि त्या डॉक्युमेंटच्या आधारे तुमची पात्रता ठरणार आहे. म्हणजे या दोन ज्या गोष्टी होत्या की ज्याच्यामुळं थोडासा या योजनेच्या बाबतीत गर्दी होणं किंवा विलंब लागत होता, त्या राज्य शासनाने अटी शिथिल केलेल्या आहेत आणि या पद्धतीने या डॉक्युमेंटची आता म्हणजे ज्यांच्याकडे ह्या गोष्टी नाहीत त्यांनाच आवश्यकता राहणार आहे आणि त्याच्यासाठी आपण मोठ्या स्तरावर कॅम्प घेतो आहे. आणि जे आपल्या तालुक्यामध्ये जे काय आपल्याकडे अंगणवाडी सेविकांचा जो डाटा आहे, जो कुटुंब रजिस्टर आहे, त्याच्या आधारे एक टेंटेटिव्ह आकडा आपण तयार केलेला आहे. म्हणजे हा टेंटेटिव्ह आहे, त्याच्यात कमी जास्त होऊ शकतो. की साधारणतः आपले तीन भाग आहेत एकात्मिक बालविकास योजनेचे, 1 आणि 2 आणि नगर परिषद क्षेत्र 1 आहे. त्याच्यामध्ये तिन्हीमध्ये मिळून असणाऱ्या महिलांची संख्या ह्या ह्या वयोगटातली 21 ते 65 ती आहे 58,813. आणि त्याच्यापैकी ह्या ज्या वेगवेगळ्या अटी घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्या अटीतून म्हणजे अपात्र होऊन जे पात्र होणाऱ्या संभाव्य महिला आहेत त्या 38,800 आहेत, म्हणजे साधारणतः 39,000 पकडू. अजूनही त्याच्यामध्ये आपण जे अपात्रता काढली त्यात फोर व्हीलर किंवा अजून ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे किंवा त्यातनं अजून किती स्वतःहून अर्ज करतील वगैरे ह्या सगळ्या गोष्टीतनं म्हणजे टेंटेटिव्ह आपलं टार्गेट आपण म्हणूया की ते 39,000 आहे. म्हणजे त्याच्यासाठी आम्ही काय केलं आहे की ज्या अंगणवाडी सेविका आहेत किंवा आमचे ग्रामसेवक, तलाठी किंवा नगरपालिकेतले वार्ड आहे, आपण त्याच्यामध्ये मोठ्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्यासाठी शासनानं नारी शक्ती ॲप पण त्याच्यामध्ये आणलेलं आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये त्या नारी शक्ती ॲपमध्ये जे अर्ज कोण भरू शकतं, म्हणजे आता ह्या कागदपत्राचे तर बऱ्याचशा गोष्टी शिथिल केल्यामुळं आता सुलभता झालेली आहे त्या योजनेच्यामध्ये. आणि याच्यामध्ये अर्ज ऑनलाईन करू शकतो कोण नारी शक्तीमध्ये, एक नारी शक्तीचं ॲप आलं आहे, त्या ॲपचं आपण ग्रुपवर हे शेअर करू कसं ॲप आहे ते, आणि त्याचा व्हिडिओ जर असेल माहितीचा तर तोही आपल्या ग्रुपवर शेअर करू, जेणेकरून आपल्या माध्यमातून मॅक्झिमम लोकांपर्यंत तो पोहोचेल. कारण की हे जे ॲप आहे ते सामान्य महिला भरू शकते घरून, म्हणजे तिच्याकडे हे जर डॉक्युमेंट असतील तर ती भरू शकते, त्याच्यामुळं त्या महिलेला कुठं जाण्याची गरज नाही पडणार आहे. दुसरी गोष्ट आहे की अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस त्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत आणि राज्य शासनाने त्याच्यासाठी त्यांना प्रोत्साहनपर त्यांच्या लॉग इनमधनं जेवढे अर्ज येतील त्याला प्रोत्साहनपर म्हणून 50 रुपये प्रति अर्ज असं प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविकांना पण दिलेला आहे. त्यासोबत म्हणजे पर्यवेक्षक असेल, ग्रामसेवक असतील, वार्ड अधिकारी असतील, आपले सेतू सुविधा केंद्र किंवा आपले सरकार केंद्र या ठिकाणावरूनही अर्ज भरले जाऊ शकतात. तर या पद्धतीने त्या ॲपमध्ये म्हणजे मॅक्झिमम त्याची आपण पब्लिसिटी करून की हे जे 38,000चं टार्गेट आहे, म्हणजे साधारणतः आपलं टार्गेट 30-35, म्हणजे जरी शासनाचं मुदत 31 ऑगस्टपर्यंत असली तर आपलं त्याच्यामधलं प्रयोजन आहे की नियोजन या पद्धतीने आहे की 30-35 दिवसामध्ये मॅक्झिमम महिला पूर्ण व्हाव्यात आणि त्यातून ज्या काही सुटलेल्या असतील, म्हणजे त्यांच्याशी संपर्क नाही होऊ शकला किंवा काय अन्य कारणामुळे, तर त्यांचा आपण 31 ऑगस्टपर्यंत घेणारच आहोत. आणि याच्यामध्ये आत्ता जी नवीन GR 3 जुलैला काढण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये जी कमिटी तयार केली आहे, म्हणजे त्याच्यामधल्या अपात्रतेच्या फक्त बाबी वाचून दाखवतो, अपात्रताचे निकष काय आहेत. तर त्याच्यामध्ये काय आहे की शासनाकडनं जे आधी 1,500चा लाभ घेत आहेत 1,500चा, म्हणजे काही संजय गांधी योजना असेल किंवा इतर कुठल्या योजना असेल तर दर महिन्याला 1,500 त्यांना मिळत आहेत, त्या याच्यातून वगळण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतरचं सेवानिवृत्ती वेतन घेत आहेत, त्यांना यातून वगळलं आहे. आणि 2.5 लाखापर्यंत आता काही आपल्याकडे जे बाहेरच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ऑपरेटर किंवा काही लोकं घेतलेत, परंतु ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे ते तर रोलवरच असतात याच्यावर, त्यांचं उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा कमी आहे तर ते पण पात्र होतील. पण ज्यांचं 2.5 लाखाच्या वर आहेत, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे मी ऑपरेटर सांगतो, म्हणजे बाह्य यंत्रणाद्वारे आपण काही घेतो ना, ते त्यांच्या कर्मचाऱ्यांनी स्वयंसेवी कामगार किंवा कर्मचारी यांच्या बाबतीत हे आहे. आणि याच्यासाठी जी कमिटी केली आहे, आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण सगळ्या पात्रता आणि कोण बसतं आहे, कोण अपात्र होतं आहे किंवा कागदपत्र कुठले लागतील आणि नारे ॲपवर आपल्याला कसं अपलोड करायचं आहे, ह्या गोष्टी झाल्या. याच्यानंतर जिल्हाधिकारी लेवलची समिती आहे, आणि तालुका स्तरावर एक समिती आहे. या समितीमध्ये जिल्हा लेवलच्या समितीमध्ये पालकमंत्री महोदय अध्यक्ष आहेत आणि जिल्हाधिकारी साहेब त्याच्यामध्ये सदस्य सचिव आहेत. मग बाकी जर या जिल्ह्यातले मंत्री असतील तर त्या एका जिल्ह्यात समजा एकापेक्षा जास्त पालकमंत्र्यांच्या व्यतिरिक्त जे मंत्री असतील ते सहअध्यक्ष असतील. मग CEO साहेब असतील जिल्हा परिषदचे, पोलीस अधीक्षक हे सदस्य आहेत, म्हणजे किंवा सहआयुक्त नगर प्रशासन, महापालिकेचे आयुक्त वगैरे काही जिल्ह्यात असतील तर, आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी, नगर परिषदांचे मुख्य अधिकारी सर्व, प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल ICDSचे ते सगळं, आणि जिल्हा महिला व बाल अधिकारी हे सगळं सदस्य आहेत त्याच्यामध्ये जिल्ह्यातले, आणि जिल्हाधिकारी साहेब त्याचे सदस्य आहेत. तालुका स्तरावर जी आपली कमिटी आहे तालुका स्तरावर, त्या तालुका स्तरावरचे कमिटीमध्ये अशासकीय सदस्य अध्यक्ष राहणार आहेत, जसं आपल्या संजय गांधीच्या याच्यामध्ये होतं पूर्वी, म्हणजे आत्ताही, ज्याच्यामध्ये ते अशासकीय सदस्य त्यांचे अध्यक्ष राहतील आणि संबंधित तहसीलदार त्याचे सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. आणि त्यासोबत मग मुख्याधिकारी, नगरपालिका, गट विकास अधिकारी, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त, प्रकल्प अधिकारी आहेत, एकात्मिक आदिवासी बाल प्रकल्प किंवा ICDSचे अधिकारी, संरक्षण अधिकारी आणि 2 अशासकीय सदस्य अशी ती कमिटी असणार आहे. आणि याच्या मग दरमहा बैठका घेऊन त्याच्यानुसार येणारे अर्जांची पात्रता अपात्रता हे निश्चित केली जाणार आहे. हे साधारणतः या योजनेचं स्वरूप आहे. आणि त्याच्यासाठी मॅक्झिमम आपण आता सगळीकडे कॅम्प लावतो आहे. नगरपालिका क्षेत्रात पण तुम्ही तुमच्याकडे यादी आली असेल किंवा आम्ही त्या ग्रुपवर शेअर करतो की कुठं कुठं कसं कॅम्प आहे, म्हणजे गट विकास अधिकाऱ्यांचे मार्फत ग्रामपंचायतमध्ये कसं नियोजन आहे, तहसीलमार्फत दाखल्यांच्या मंडळनी आहे कसं नियोजन आहे, नगरपालिकांचं कसं नियोजन आहे, याचं आम्ही ग्रुपवर तुम्हाला शेअर करतो की जेणेकरून मॅक्झिमम लोकांना प्रसिद्धी देण्यात यावी, की जेणेकरून एकाच ठिकाणी गर्दी होणार नाही. कारण की आपला जुलै महिना आहे, प्लस पावसाचा पण आहे, गर्दी झाली तर महिलांनाही त्रास होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्यापर्यंत आपल्याला मॅक्झिमम पोहोचवण्यासाठी आपण ही पत्रकार परिषद बोलवली की जेणेकरून हे नियोजन कळलं आणि याला मुदतवाढ दिलेली आहे, त्यामुळं एकाच वेळी गर्दी करू नये असं पण हे आहे की आम्ही मॅक्झिमम ज्या ज्या वेळी कॅम्प लावलेत त्या ठिकाणी आपण आम्ही कॅम्पच्या वेळी पण शेजारी एखाद्या रूममध्ये किंवा शाळेमध्ये ते आयोजन करण्याचं हे करू की किंवा एखाद्या सभागृहात हॉलमध्ये, की जेणेकरून पावसाचा त्रास त्या महिलांना होऊ नये. योजना होती ज्याच्या म्हणजे ती चालूच आहे, त्याच्यामध्ये पण काय आहे की जेव्हा तुम्ही आधार बेस्ड eKYC करता तर बऱ्याचशा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आधार लिंक आहेत. म्हणजे त्या सिस्टीममधनं आपण मागं बघितलं असेल की ज्या PM किसान योजनेमध्ये ज्यांना एक्स्ट्रा लाभ गेलेला होता, जे इन्कम टॅक्स पेयर होते त्यांची पुन्हा यादी आली अपात्रतेची, त्यांच्या वसुली झाल्या. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी DBT पोर्टलला जेव्हा ते जातील, म्हणजे समजा इन केस आत्ता तर सध्या आपण तसे भरले जाणार नाहीत, हे गावावर पण यादी आपण लावणार आहे, त्यात पण लोकांच्या लक्षात आले तर कुणाची काय हे आली तर आपण त्या पण याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर तशाही हे करू, किंवा जे स्थानिकचे अधिकारी हे काम करत आहेत, अंगणवाडी सेविका, तलाठी, ग्रामसेवक, तर त्यांनाही बऱ्यापैकी ह्यातल्या माहिती आहेत. म्हणजे काही लोकांनी स्वतःहून अर्ज केला तर त्यांच्यापर्यंत येणार नाही, परंतु जर तालुका स्तरावर जी मिटिंग होईल त्या मिटिंगला आम्ही ह्या सगळ्यांना बोलू की जेणेकरून गावनिहाय एक ती मिटिंगमध्ये अर्ज जर घेतले की त्या गावचे लोकं घ्यायचे आणि मग ते अर्ज बघायचे, मग दुसऱ्या गावचं घ्यायचं, अशा पद्धतीनं जर आपण केलं तर थोडंसं ते आयडेंटिफाय व्हायला मदत होईल. तरी काही लोकांचं झालं तर DBT पोर्टलवर किंवा याच्यावर शासन आपल्या अगोदरच्या योजनामध्ये ते सर्च शोध लागतो त्याचा, मग पुन्हा रिकव्हरी किंवा पुन्हा त्यांचा स्टॉप करणे या गोष्टी होतात.
पहिली साधारणतः ह्या सगळ्या प्रोसेस झाल्यानंतर पहिली यादी साधारणतः कधी येईल?
साधारण आता याच्यामध्ये आणखी एक हां, पहिली जी आहे ना, पहिली यादी काय I think 15 ऑगस्टला पहिली, 16 ऑगस्टला पहिली पब्लिश करायची आहे यादी आणि त्याचा 30 ऑगस्टनंतर त्याचा जमा होणार आहे. आणि या कालावधीत कधी 31 ऑगस्टपर्यंत कधी अर्ज केला तरी त्याला मिळणारे जे निधी आहे तो 1 जुलैपासूनच आहे. म्हणजे असं नाही की मी पहिल्यांदा आला म्हणून माझा पहिल्या महिन्यापासून आहे, म्हणजे ही पण सगळ्यांना द्या. कारण की लोकांमध्ये गैरसमज काय आहे की मी जुलैमध्ये अर्ज केला तर मला जुलैचे 1500 भेटतील आणि मी जर ऑगस्टमध्ये अर्ज केला तर मला 1500 भेटणार नाही, म्हणून मला याच महिन्यात मी गर्दी म्हणजे कर असं नाही आहे. 31 ऑगस्टपर्यंत जे कोणी त्याच्यामध्ये येतील त्यांचं जे पेमेंट असेल ते 1 जुलैपासूनच असेल, म्हणजे जे काही मिळणारे मान हे आहे.
तर या प्रक्रियेमध्ये आता फॉर्म भरायच्या प्रक्रियेमध्ये तलाठ्यांना इन्व्हॉल्व नाही केले का?
आहेत ना, तलाठी दाखले देतात ना, तलाठी दाखले ते दोन आहेत, डोमिसाईल द्यायचा आहे आणि उत्पन्नाचा, हे दोन्ही आपले सरकारमधनंच होतात, परंतु उत्पन्नाचा दाखला हा तलाठ्याच्या उत्पन्नाच्या दाखल्यावर आपण देतो. त्याच्यामुळे
आपला फॉर्म भरण्यासाठी
नाही, फॉर्म भरण्यासाठी हे लोक आहेत ना, फॉर्म भरण्यासाठी तलाठी नाही, ह्या दाखल्यांसाठी तलाठी आहेत आणि फॉर्म भरण्यासाठी ही जी यादी दिली आहे ते हे करणार आहेत. आणि म्हणजे याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांना 50 रुपये भत्ता पण आहे, त्यांच्या लॉग इनमधनं जेवढे येतील म्हणजे त्यांनाही त्याच्यातून मानधन मिळणार आहे.
तर आता या अंगणवाडी सेविका झाला किंवा ग्रामसेवक झाले, त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्या संघटना किंवा रजिस्टर ज्या संस्था वगैरे असतील त्यांच्याकडून हे काम होणार का किंवा त्यांना
नाही, याच्यामध्ये सामान्य महिला म्हटले, त्याच्यामुळे सामान्य महिला कुणी रजिस्टर करू शकते, त्यासाठी काय इकडे यायची गरज नाही.
नाही, नाही, म्हणजे काम हे जे फॉर्म भरण्याचं जे काम.